मोटरसायकलवरून भरधाव वेगाने येऊन महिलांच्या अंगावरील दागिने बळजबरीने हिसकावणारा विनोद उर्फ खंग्या उर्फ छेल्या नाट्यमयरित्या पोलिसांच्या तावडीत सापडलाय. छेल्या हा काही साधासुधा क्रिमिनल नाही. सव्वीस वर्षांचा असतानाच त्याच्या नावावर तब्बल त्रेचाळीस वेळा गुन्हे दाखल आहेत. अहमदनगर जिल्ह्याबाहेर देखील नाशिक, मुंबई, संभाजीनगर, जालना या ठिकाणी देखील त्यानं आपलं नेटवर्क तयार केलं होतं. खंग्या उर्फ छेल्या उर्फ विनोद चव्हाणबद्दल गॉडफादर मीडियाला पोलिसांनी दिलेली माहिती डोकं चक्रावून टाकणारी आहे.
अहमदनगर अ, जिल्ह्यामध्ये मागील अ, तीन चार महिन्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. महिला भगिनी ह्या सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस वॉकिंगला गेल्या असताना त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या गळ्यात असलेले दागिने ओरबडून नेण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी अ, बऱ्याच घटनास्थळांना भेट देऊन आणि हे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे या गुन्ह्यांचा तपास करत असताना अ, तिथे C C T V footage, तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहिती याच्या आधारे यातले काही गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या शैल्या चव्हाण राणा श्रीरामपूर याने केले असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. मागील साधारण दीड दोन महिन्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे त्याच्या मागावर होते. आज श्रीरामपूर येथे अ, स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Gore, head constable Gosavi आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांच्या पथकाला त्याला ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याला ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यात सोन्याचे दागिने मिळून आलेले आहेत. तो विक्रीकरता इथे आल्याची माहिती मिळालेली होती. त्याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने एकूण जिल्ह्यातल्या एकूण चौदा चेन स्नॅचिंगच्या घटना केल्याची कबुली दिलेली आहे. त्यातला मुद्देमाल प्राप्त झालेला आहे. एकूण साधारण चौदा चेन स्नॅचिंगचे गुन्हे हे उघडकीस आलेले असून त्याच्यामध्ये पंधरा लाख पाच हजार रुपयाचे सोन्याचे साधारण वीस तोळे सोन्याचे दागिने हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केलेले आहे. महिला भगिनी ह्या अ, सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस ज्यावेळेस वॉकिंगला जातात त्यावेळेस त्यांनी सर्वांनी अ, सुरक्षित योग्य ती सुरक्षितता बाळगून वॉकिंगला जावं असं या सम या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो. या गुन्ह्यामध्ये विनोद छंग्या खंग्या चव्हाण याने आपले साथीदार वेळोवेळी बदलून हे गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्या दोन साथीदारांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर तीन साथीदारांची नावं निष्पन्न झालेली आहेत.
अशाच नवनवीन घडामोडी बातम्या बघण्यासाठी गॉडफादर मीडिया सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.